भगवान शिवशंकर यांना भोलेनाथ म्हणूनही ओळखलं जातं आणि सर्वात लवकर प्रसन्न होणारी देवता म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ताई खूप व्रतवैकल्य केलेत पण इच्छा मनोकामनाच पूर्ण होत नाहीये. तर अशा वेळेला भगवान शिवशंकरांचं सर्वात प्रभावी व्रत म्हणजे प्रदोष व्रत करून आपल्या मनातील मनोकामना पूर्ण करू शकता. त्याचबरोबर तुमची अडलेली जी कामे आहेत ती सुद्धा तुम्ही पूर्ण करू शकता. असं म्हटलं जातं की प्रदोष व्रत इतकं प्रभावी आहे की तुम्ही एखाद्या इच्छेसाठी मनोकामनेसाठी हे व्रत केलं तर 3 प्रदोष पूर्ण होण्याच्या आतच तुमचं इच्छित काम पूर्ण होईल. प्रदोष व्रत जे आहे ते महिला पुरुष कोणीही करू शकतात. प्रदोष व्रत किती प्रकारचे असतात, कोणकोणते प्रदोष असतात, कोणकोणते प्रदोष असतात, याचा उपवास कसा करायचा आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे आणि या प्रदोष व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे, किती प्रदोष करायचे असतात, त्याचबरोबर प्रदोष व्रताच्या उपवासाला काय खावं काय खाऊ नये ही सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनेल आहे. चॅनलवरती जर नवीनच कोणी आले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरही करा. प्रदोष व्रत जे असतं ना ते प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशीला केलं जात असतं. हे व्रत महादेवांना म्हणजे शिवशंकरांना समर्पित आहे. असं म्हटलं जातं की समुद्रमंथनाच्या वेळी महादेवाने जगाचा उद्धार करण्यासाठी विष पिले होते. तो दिवस म्हणजे हा त्रयोदशीचा होता. त्यानंतर सर्व देवांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रदोष काळात पूजा केली. यावर महादेव खूप प्रसन्न झाले आणि तेव्हापासून हे व्रत महादेवांना समर्पित केले जाते. जेव्हा सोमवारी प्रदोष येतो त्याला सोमप्रदोष असं म्हटलं जातं. सोमवार हा भगवान शिवशंकरांचा वार आहे हे तर आपल्या सर्वांनाच माहितीच आहे आणि हा चंद्राचा दिवससुद्धा मानला जातो. म्हणून हे व्रत जे आहे ते खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि प्रदोषाचे जर हे व्रत आपण केले तर आपल्याला खूप शुभ फळसुद्धा प्राप्त होणार आहे. जेव्हा त्रयोदशी तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या दिवशी आपण सोमप्रदोष व्रत आपल्याला करायचं आहे. तर आता येत्या सोमवारी सोमप्रदोष आलेला आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि या सोमवारी नक्की तुम्ही सोमप्रदोष करू शकता. जर तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कमकुवत असेल तर या दिवशी व्रत केल्याने या परिस्थितीतून मुक्ती मिळते व कुटुंबाचे कल्याण आणि आनंदसुद्धा मिळतो. याचबरोबर प्रदोष हा जेव्हा मंगळवारी येतो तेव्हा त्याला भौमप्रदोष म्हणतात. जेव्हा तुमच्या कुंडलीत तुम्हाला मंगळ दोष सांगितला असेल तर त्या मंगळ दोषापासून किंवा मंगळ दोषामुळे तुमच्या आयुष्यात उद्भवणाऱ्या त्रासांपासून जर तुम्हाला आराम हवा असेल तर त्यासाठी तुम्ही भौमप्रदोष करा. भौमप्रदोष केल्याने आरोग्याशी संबंधित समस्या कमी होतात, रोग कमी होऊ लागतात.
तुमच्या उद्योगधंदा व्यवसायात सतत नुकसान होत आहे तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही भौमप्रदोष व्रत करू शकता. आता पहा, बऱ्याच जणांना आहे ना रक्ताशी संबंधित आजार असतात. असा कोणता आजार तुम्हाला असेल तर त्यासाठी तुम्ही सुद्धा भौमप्रदोष हे व्रत करू शकता. अतिशय फायदेशीर आणि फलदायी हे व्रत आहे. जेव्हा प्रदोष हा बुधवारी येतो तेव्हा त्याला बुध प्रदोष म्हटलं जातं. या दिवशी हे व्रत केल्याने बुद्धिमत्ता वाढते, बोलणे मधुर होते. ज्या लोकांना बुध ग्रहाच्या प्रभावामुळे किंवा वाणी दोष इत्यादी कोणत्याही विकारांमुळे कुंडलीत त्रास होतो त्यांनी बुधवारी हे प्रदोष व्रत करावे. जर लहान मुले अभ्यासात लक्ष देत नसतील तर त्या पालकांनी बुध प्रदोष करावे. जेव्हा प्रदोष हा गुरुवारी येतो तेव्हा त्याला गुरुप्रदोष असं म्हटलं जातं. जर गुरुप्रदोषाचे व्रत केलं तर भक्ताला गुरुग्रहाचे शुभफळ मिळते. हे उपवास करण्याची तुलना ज्येष्ठांच्या आशीर्वादाशी केली जाते, त्यामुळे व्यक्ती ज्ञानी होतो. जेव्हा प्रदोष हा शुक्रवारी येतो तर त्याला शुक्रवारी येणाऱ्या प्रदोषाला शुक्रप्रदोष म्हणतात. या दिवशी हे व्रत केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. त्या व्यक्तीच्या जीवनात समृद्धी आणि शुभफळ ते प्राप्त होते. या व्रतामुळे सौभाग्य वाढते आणि प्रेमाची प्राप्तीसुद्धा होते. जेव्हा प्रदोष हा शनिवारी येतो तेव्हा त्याला शनिप्रदोष असं म्हटलं जातं. या दिवशी हे व्रत केल्याने व्यक्तीला शनिदेवांचा आशीर्वाद मिळतो, शनिदोषपासून मुक्तता मिळते. शनिप्रदोष हे व्रत केल्याने पापांचा नाश होतो. काम आणि व्यवसायामध्ये नफा मिळवण्यासाठी सुद्धा शनिप्रदोष हे व्रत केलं जातं. हे व्रत आहे ना अत्यंत प्रभावी मानले जाते. जेव्हा प्रदोष हा रविवारी येतो तेव्हा त्याला रवी प्रदोष असं म्हटलं जातं. या दिवसाला भानुवर प्रदोष असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी भगवान शिव आणि सूर्यदेव या दोघांचीही पूजा करणे हे अतिशय शुभ मानले जातं. हे रवी प्रदोष व्रत केल्याने व्यक्तीला कीर्ती आणि नावलौकिकता मिळत असते. वडिलांपासून वेगळं होत असाल, आनंदात घट होत असेल तर तुम्ही रवी प्रदोष व्रत करावं. जर तुमच्या कुंडलीत सूर्याशी संबंधित समस्या असतील तर रवी प्रदोष व्रत करावे. तर अशा प्रकारे वेगवेगळे प्रदोष असतात व त्याचे वेगवेगळे लाभ आहेत. तर या प्रदोषाची सुरुवात तुम्ही सोमप्रदोष किंवा शनिप्रदोषपासून जरी केली तरीही उत्तम राहील किंवा कोणत्याही प्रदोष असेल त्या प्रदोषापासूनही तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. तुम्ही 11 किंवा 21 प्रदोष संकल्पयुक्त करू शकतात. जर तुम्हाला 11 किंवा 21 असं काही करायचं नसेल तर आयुष्यभरासाठी सुद्धा तुम्ही हे प्रदोष व्रत करू शकता. हे प्रदोष व्रत जर तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल तर पहिल्या ज्या प्रदोषाला तुम्ही सुरुवात करणार आहात त्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प हा परत परत करायचा नसतो, हे आपणा सर्वांना माहितीच आहे. आता समजा तुम्ही प्रदोष व्रताला सुरुवात केली तर प्रदोष व्रत कोणत्याही वारी आला तरीही चालतो. फक्त तुम्हाला 11 किंवा 21 असे एक सरळ प्रदोष तुम्हाला करायचे आहेत.
पण जर तुम्हाला फक्त सोमप्रदोषाचेच व्रत करायचं असेल तर जेव्हा प्रदोष हा सोमवारी येईल फक्त तेव्हाच तुम्हाला उपवास करायचा आहे आणि सोमप्रदोष हे व्रत करायचं आहे. बाकी मग प्रत्येक महिन्यामध्ये दोनदा प्रदोष येतो, पण तो जर सोमवारी आलेला नसेल तर तो उपवास व्रत तुम्ही करायचं नाही. जेव्हा प्रदोष व्रत सोमवारी येईल तेच व्रत आणि तोच उपवास करावा. तुम्हाला जर मंगळवारी म्हणजेच भौमप्रदोष करायचा असेल तर ज्या मंगळवारी प्रदोष येईल त्या दिवशी तुम्हाला उपवास आणि व्रत करायचे आहे. आणि जर संकल्पयुक्त तुम्हाला 11 किंवा 21 प्रदोष व्रत करायचं असेल तर प्रत्येक महिन्यात 2 प्रदोष येतात, तर ते 2 प्रदोष करायचे असे सलग आपल्याला 11 किंवा 21 प्रदोष व्रत तुम्हाला करायचे आहेत. प्रदोष व्रतासाठी दिवसभर उपवास धरायचा असतो. मीठ फक्त एकच वेळा खायचं असतं. प्रदोष व्रताची जी पूजा असते ती सायंकाळी प्रदोष काळात करण्याला खूप महत्त्व आहे. प्रदोषाच्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन जरी पूजा केली तर ते अतिशय शुभ मानलं जातं किंवा तुम्ही महादेवाच्या मंदिरात आणि घरी दोन्हीही ठिकाणी पूजा करू शकता. प्रदोषाच्या दिवशी तुम्ही दिवसभर फळ, दूध, चहा, कॉफी या गोष्टी घेऊ शकता. एखाद्या व्यक्तीला जर काही कारणास्तव हॉस्पिटलच्या गोळ्या चालू असतील तर तुम्ही साबुदाणा दुधात शिजवून खाऊ शकतात आणि त्यानंतर तुम्ही गोळ्या वगैरे खाऊ शकता. याला आपल्याला मीठ वगैरे खायचं नाही आहे. या व्रताला तिखट मीठ या व्रताला बिलकुलही चालत नसते. प्रदोष व्रताला किंवा महादेवांच्या कोणत्याही व्रताला भगर, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, तर ती चालत नाही. ज्या दिवशी प्रदोष व्रत आहे त्या दिवशी घरामध्ये कोणालाच मांसाहार करू द्यायचा नाही. प्रदोष व्रताच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावे. प्रदोष व्रताच्या दिवशी उपवास सोडण्यासाठी जे काही स्वयंपाक आपण बनवणार आहोत त्याच्यामध्ये कांदा, लसूण यांचा वापर आपल्याला बिलकुलही करायचा नाही. प्रदोष व्रताची पूजा तुम्ही वेगळीही मांडू शकता किंवा देवघरामध्ये शिवलिंग ठेवून तिथे केली तरीही चालते. प्रदोष व्रताच्या दिवशी जेव्हा आपण सकाळी देवपूजा करतो त्यावेळी शिवलिंगावर अभिषेक करायचा. त्यानंतरनं शिवलिंग स्वच्छ धुवून पुसून देवघरात ठेवायचं. भगवान शिवशंकरांना अखंड पांढऱ्या अक्षदा अर्पण करायच्या, पांढरी वस्त्रमाळ अर्पण करायची आणि एक का होईना बेलपत्र प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवशंकरांना आपल्याला अर्पण करायचं आहे. ही पूजा मांडणी सायंकाळी प्रदोषकाळी करायची आहे. आता प्रदोषकाळ म्हणजे काय, तर जेव्हा सूर्य मावळण्याच्या अगोदरचा 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरचा 45 मिनिटे नंतरचा जो कालावधी असतो याला आपण प्रदोषकाळ म्हणत असतो. तर या वेळेमध्ये शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊन या. मंदिरामध्ये जाऊन अभिषेक करा. अभिषेक म्हणजे काही ब्राह्मणांच्या बरोबरीने नाही, तुम्ही स्वतःही अभिषेक करू शकताय. दही, दूध, पंचामृत घेऊन जायचं, पाण्याचा तांब्या घेऊन जायचा, प्रथम पाणी घालायचं. आपले बरेचसे व्हिडिओ आहे त्याच्यावरती, तुम्ही नक्की जाऊन तिथे पाहू शकताय.
महादेवाच्या पिंडीची पूजा करायची. घरी येऊन तुम्ही घरी महादेवाच्या पिंडीला पण अभिषेक करू शकताय. तुम्ही त्या दिवशी रुद्राभिषेकसुद्धा करू शकताय. आपण कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. तसं गणपती बाप्पांना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करून घ्यायचा. पाटावरती त्यांची स्थापना करायची. नंतर ना आपण आपले जे शिवलिंग आहे महादेवाचं त्याच्यावरती तुम्ही अभिषेक करून घ्या. त्यांची पण स्थापना पाटावरती करा. पांढरे वस्त्र तुम्ही परिधान करा. त्या पूजेच्या खाली तुम्ही पांढरे वस्त्र अंथरा. नंतरनं आपल्याला माहितीच आहे महादेवांना भस्म प्रिय आहे. तुम्ही त्या दिवशी महादेवांना म्हणजे आपण हळदी कुंकू हे महादेवांना वाहतच नसतो. तुम्ही भस्म व्हायचा. नंतरनं गणपती बाप्पांना अष्टगंध लावा किंवा चंदन लावू शकताय तुम्ही. महादेवांची आणि गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. बऱ्याच जणांना माहिती नसेल तर एका शिवशंकरांना आहे ना हळदी कुंकू व्हायचं नाही, त्यांना भस्म आणि चंदन आपल्याला व्हायचं आहे. बेलाचं पान आपल्याला व्हायचं आहे. पांढरे फुले अर्पण करायचे आहेत. कापसाची माळ म्हणजेच कापसाचे वस्त्र आपल्याला अर्पण करायचे आहे. रंग आणि कापसाची वस्त्र आहे ना न रंगवलेले असावे, म्हणजे पहा हळदी कुंकू वगैरे नसावे त्याला. आणि त्यानंतरनं भगवान शिवशंकरांना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. भगवान शिवशंकरांना चुरम्याचे लाडू अतिशय प्रिय आहेत. शक्य झालं तर चुरम्याचे लाडू तुम्ही बनवू शकता. त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवा. फळांचा, दुधाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. दहीभाताचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर ना आरती करायची. आरती करत असताना सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती, नंतर भगवान शिवशंकरांची आरती आपल्याला करायची आहे. आणि संध्याकाळची ही प्रदोष काळातील पूजा झाल्यानंतरनं जो आपला प्रदोष व्रताचा उपवास आहे तो सोडायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण देवपूजा करत असतो त्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्याच्या नंतरनंच आपल्याला केव्हाही आरती करायची आहे. आरती करायची आणि नंतरनं नैवेद्य दाखवायचा. देवतेने तो नैवेद्य केव्हाच ग्रहण करत नसतात, त्यामुळे केव्हाही आरती होण्याच्या अगोदर नैवेद्य दाखवून घ्यायचा. आता पहा, तुम्ही संकल्पयुक्त 11 प्रदोष व्रत केलं. 11व्या प्रदोष व्रताला तुम्ही या व्रताचं उद्यापन करायचं आहे आणि तुम्ही संकल्प न धरता कंटिन्यू ही सेवा, हे व्रत चालू ठेवू शकता. आता कधी हे प्रदोष व्रत उपवासाच्या दिवशी किंवा टायमिंगला तुम्ही आजारी असाल तर त्यावेळी तुम्ही हे प्रदोष व्रत सोडू शकता. आता या व्रताचं उद्यापन म्हणजे काय? जशी आपण प्रत्येक प्रदोष व्रताला पूजा केली तशीच पूजा आपल्याला करायची आहे. सेम तसाच उपवास करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही अभिषेक करू शकता. यथाशक्ती तुम्ही दान धर्म करू शकता. आणि घरच्या घरी जरी करायचं असेल तर याच पद्धतीने पूजा उपवास तुम्हाला करायचा आहे. आणि या दिवशी संध्याकाळी आजूबाजूच्या मंदिरात जाऊन शिधादान करावे. तर छान अशी सोपी सेवा आहे. तुम्ही नक्कीच कुठलीही संकल्पना मनात असू द्या, कोणतेही संकट तुमच्यावरती असू द्या, तुम्हाला मूलबाळ होत नाही आहे, मुलं चिडचिडे आहेत, मुलांचा अभ्यासात मन लागत नाही आहे, कामधंदा म्हणजे व्यवसायात वगैरे बिलकुलही रस राहिलेला नाही आहे, पैसा पाणी येत नाही आहे, आलेला पैसा टिकत नाही आहे, तुम्ही नक्कीच 11-21 प्रदोष व्रत संकल्पयुक्त करून पहा.
तुम्हाला 3 ते 4 प्रदोष होतोपर्यंतच तुम्हाला रिझल्ट नक्कीच जाणून जाणार आहे. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ मी थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.